नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले मोठे महत्त्वपूर्ण निर्णय. जाणून घ्या सर्व निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. काल दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने सदरचे राज्यातील जनता, व्यापारी, कर्मचारी यांना खुश करण्यासाठी विविध निर्णय घेण्यात आलेले आहेत. देशी गायींच्या पालनकरिता अनुदान. देशी गायींच्या पालनपोषणकरिता प्रति गायीसाठी पन्नास हजार रुपये अनुदान देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भातील अंमलबजावणी ही राज्य गोसेवा आयोग मार्फत केली जाणार आहे. गोशाळांना परवडत नसल्याने सदरचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यात नवीन बंधाऱ्याच्या कामास मान्यता. राज्यातील लातूर जिल्ह्यातील हासाडा पेठ तसेच कव्हा या बंधाऱ्याचे कोल्हापूर बॅरेजमध्ये विस्तार तसेच सुधारणा करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता मुंबईत झोप झोपडीधारकांसाठी भाडेतत्वावरील घरे योजना. धारावीमधील झोपडीधारकांसाठी भाडेतत्वामधील घर उपलब्ध करून देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. या निर्णयानुसार क्रेडिट लिंक सबसिडी अंतर्गत राज्य शासनावर कोणत्याही प्रकारचे दायित्व येणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना थेट लाभ. राज्यातील अनुसूचित जाती तसेच नवबौद्ध शेतकऱ्यांकरिता कृषी स्वावलंबन योजनांच्या अंतर्गत आर्थिक निकष वाढविण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यानुसार नवीन विहीरकरिता चार लाख रुपये तर जुन्या विहिरीच्या दुरुस्ती कामाकरिता एक लाख रुपये अनुदान तर सोलार पंप, तुषार सिंचन, ठिबक सिंचन तसेच प्लास्टिक अस्तरीकरण, P V C pipe, H D H D P E करिता नव्वद टक्के अनुदान अथवा पन्नास हजार रुपये जे कमी असेल ते अनुदान देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. इतर महत्त्वपूर्ण निर्णय. सोनार समाजाच्या आर्थिक विकासासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. जामखेड येथील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सूतगिरणीस अर्थसहाय्य. नाशिक येथील वैद्यकीय महाविद्यालय तसेच रुग्णालय हे आता राज्य शासनाच्या नियंत्रणाखाली वर्ग. आयुर्वेद तसेच युनानी महाविद्यालयातील पदभरतीकरिता निवड समितीचे गठन. राज्यातील आणखी सव्वीस I T आयचे नामांक नामकरण. आर्य वैश्य समाजाच्या आर्थिक विकासाकरिता श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळाची स्थापना. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर समितीवर आता पंधरा सदस्य. बाटीच्या धर्तीवर आता गोर बंजारा समाजाकरिता वनार्टी स्वायत्त संस्थांची संस्था स्थापना. मेट्रो तीन प्रकल्पग्रस्तांना मुद्रांक शुल्कामध्ये सवलत. पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्याकरिता सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प. शासन हमी शुल्क दर कमी करण्याचा निर्णय. सैनिकी शाळांकरिता राज्यात आता सुधारित धोरण. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा येथे भाजीपाला संशोधन केंद्र. महसुली वाढीकरिता मुद्रांक अधिनियमात सुधारणा. नागपूर नागरपूर येथील नागपूर येथील मिहान प्रकल्पास निधी देण्यास मंजुरी. ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्प कामास मंजूर. बारा हजार दोनशे वीस कोटी रुपये खर्चास मान्यता. ठाणे ते बोरीवली भुयारी मार्गाकरिता अठरा हजार आठशे कोटी रुपयांच्या प्रकल्पास मंजुरी. धन्यवाद.